त्यांनी त्याची भूमिका मांडली. आमच्या हेमलताताईंनी त्यांना आता पक्षाचं प्रवक्तेपद दिलेलं आहे. अतिशय चांगलं काम त्यांचं नाशिकच्या परिसरामध्ये. अनेक वेळेला नाशिक महानगरपालिकेमध्ये चांगल्या मताधिक्याने त्या निवडून आलेल्या आहेत. सतत लोकांच्या मध्ये प्रश्न सोडवण्याचं काम त्या करत असतात आणि त्यांच्यावर आता आम्ही नवी जबाबदारी प्रवक्तेपदाची टाकलेली आहे. कारण पक्षाचा चेहरा प्रवक्ता म्हणून बोलत असताना फार तारतम्य ठेवून बोलावं लागतं. एखादा जरी शब्द चुकीचा गेला तर त्याची किंमत पक्षाला मोजावी लागते. कारण पक्षाचे जे प्रवक्ते असतात कधी कुठल्याही घटकाला कुठं दुखावलं जाणार नाही, कुठं त्यांना त्रास होणार नाही, त्यांचा गैरसमज होणार नाही. अशा पद्धतीनं बोलत असताना आपण ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो त्यावेळेस त्यांनी जो विचार मांडलेला आहे त्या विचारानेच आपली भूमिका ही स्पष्टपणे सर्व धर्म समभावाची ही तिथं मांडली गेली पाहिजे आणि त्याच्यातून पक्षाची एक राष्ट्रवादीमय काँग्रेसमय होण्याच्या दृष्टिकोनातनं बरेच जण आता सोशल मीडियाच्या निमित्तानं कोण काय बोलताय कोण काय बोलताय त्याच्यावर ते त्यांचं स्वतःचं मत तयार करत असतात. पूर्वीच्या काळामध्ये प्रचंड मोठ्या सभा व्हायच्या, आता ते दिवस बरेचसे कमी झालेले आहेत. लोक आपल्या इथं बसून आय टीमध्ये किंवा इतर ठिकाणी काम करणारे हे सगळं माहिती त्यांच्या फोनमधनं घेण्याचा प्रयत्न करत असतात. मला विश्वास आहे की आमच्या हेमलताताई पाटील आणि त्यांच्याबरोबर राजलक्ष्मीताई भोसले माजी महापौर आमच्या पुण्याच्या, आमच्या शिंदेताई प्रतीक्षा प्रतिभाताई त्यांना आणि माझ्या माहितीप्रमाणे पासलकर त्यांना ही जबाबदारी दिलेली आहे. हे सगळेजण ती जबाबदारी, राजीव साबळे हे सगळेजण ती जबाबदारी अतिशय उत्तम पद्धतीनं पार पाडतील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.